देशातील आणि राज्यातील केंद्र सरकार नेहमी शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश सर्व स्तरावर प्रगतीच्या मार्गावर असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांनी दोन वेळेस दिल्ली येथे गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन देशातील कांदा निर्यात बंदी उठवावी अशी आग्रही मागणी केली आणि त्यांच्याच पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश आले असून आता देशातील कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारने उठवली असून या निर्णयामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत असल्याचे भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी म्हटले आहे. जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवल्याबद्दल परिसरातील शेतकऱ्यांनी कर्डिले यांची भेट घेऊन राज्य आणि केंद्र सरकारचे आभार व्यक्त केले. यावेळी अक्षय कर्डिले म्हणाले, देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी भेट घेऊन कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी खऱ्या अर्थाने केली. त्यानंतर दोनच दिवसात संपूर्ण देशातील कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली. राज्यातील आणि देशातील सरकार नेहमी शेतकरी हिताचेच निर्णय घेत असून शेतकऱ्यांना हे सरकार कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या एकोप्याने शेतकऱ्यांच्या मासिक मानधनात देखील वाढ करण्यात आली असल्याचे अक्षय कर्डिले यांनी सांगितले. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर शेतकऱ्यांमधून या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत असून या निर्णयामुळे आता शेतकऱ्याच्या कांद्याला चांगला भाव देखील मिळेल असा विश्वास देखील अक्षय कर्डिले यांनी यावेळी व्यक्त केला.
आज आपल्या संपूर्ण भारत देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे जी जो प्रश्न प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मनामध्ये होता की कांदा निर्यात बंदी उठली पाहिजे, तो प्रश्न आज मार्गी लागला आहे आणि आज सर्व शेतकऱ्यांना अतिशय मनामध्ये दिलासा वाटतोय की जो आपण सरकारकडं मागणी मागितली होती ती पूर्ण झालेली आहे. गेल्या मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय खासदार साहेब आणि सुजय दादा खासदार साहेब सुजय दादा विखे पाटील, त्याचप्रमाणे आदरणीय माजी मंत्री जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब हे जेव्हा प्रत्येक गावगाव साखर वाटप कार्यक्रम राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठान निमित्तानं प्रत्येक गावगाव जात होते, त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याची तीच मागणी यायची की ही निर्यात बंदी उठली पाहिजे. आणि ह्या सगळ्या समस्या जाणून खासदार साहेबांनी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून अमित शाह साहेबांची भेट घेतली आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजय दादा हे मागच्या आठवड्यामध्ये अमित शहा साहेबांची भेट घेतल्यानंतर त्यांच्यासमोर सविस्तर जी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय तळमळ आहे आणि आपल्याला कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे हा या गोष्टीची संपूर्ण सविस्तर माहिती त्यांनी त्यांच्यासमोर मांडली. आणि फक्त एकदाच नाही तर पुन्हा म्हणजे एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा त्यांनी ह्या विषयावर अमित शहा साहेबांची भेट घेतली आणि लगेचच भेटीच्या नंतर ती दोन ते तीन दिवसामध्ये अमित शहा साहेबांनी लगेच तो निर्णय दिला आणि निर्णय निर्यात बंदी उठली. आणि खरं म्हणजे याच्यामध्ये आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजय दादा यांनी खरं म्हणजे मोठा फक्त आपल्या नगर जिल्ह्यातील शेतकरी नव्हे तर संपूर्ण भारत देशाचे शेतकरी यांच्यासाठी तिथं जाऊन खरं म्हणजे यांची यांच्या माध्यमातून पूर्ण आपल्या समाजाची शेतकऱ्यांचा विषय हा तिथं मांडून हा प्रश्न खरं म्हणजे सोडण्यात आला. त्याबद्दल मी प्रथमतः ज्यांनी ज्यांच्यामुळं हा निर्णय होतोय असे आपले पंतप्रधान देव आपले आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्यात ज्यांनी हा निर्णय घेतलाय त्यांचे मनापासून मी आभार मानतो. असे आपले अमितजी अमितजी शाह साहेब व ज्यांच्यामुळं हा निर्णय झालाय असे मी आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा यांचे आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब व संपूर्ण नगर जिल्ह्यातील शेतकरी यांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो की तुमच्यामुळं आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय. आणि आज खरं म्हणजे शिवजयंती आहे आणि या मुहूर्तावर हा विषय झाला आहे, त्यामुळं अतिशय आनंद या प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या तोंडावरती मनामध्ये आहे की कुठंतरी आज शेतकऱ्यांना फायदा होण्याचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून होतोय. म्हणून यांचे सर्वांचे मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपल्याला सर्वांनाच आज शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.